राज्यभरातून निवडणुकांसंदर्भातल्या प्रत्येक बातमीचा आढावा घेतोय. बातमी आहे मुंबईतून. मुंबईतील मतदानादरम्यान खळबळजनक प्रकार समोर आलाय. मुंबईत मतदानासाठी शाईऐवजी चक्क मार्कर पेनचा वापर करण्यात आलाय. नखावरील शाई पुसली जात असल्याचं चक्क आयुक्तांनीच मान्य केलंय. निवडणूक आयोगाकडूनच हे मार्कर किट मिळाल्यामुळं प्रशासनानं आता ते स्पष्ट केलंय.
आपण पाहू शकतो निवडणूक आयोगाकडून शाईऐवजी मार्कर पेनचा वाटप करण्यात आलेला आहे.
आपण.
त्यामुळे निवडणूक आयोगाकडून एवढी मोठी चूक झालीच कशी हा प्रश्न देखील आता उपस्थित केला जातोय. मुंबईमधली ही दृश्य आहे. मुंबईतील अनेक मतदान केंद्रांवर मतदानादरम्यान खळबळजनक प्रकार समोर येतोय. मुंबईमध्ये मतदानासाठी शाईऐवजी चक्क मार्कर पेनचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि मार्कर पेनचा वापर करण्यात आलाय. तर आपण पाहतोय मतदानानंतर बोटावर मार्कर पेन वापरलं जात असून ती शाई सहज पुसली जात असल्याचं समोर आलंय. त्यामुळे शिवसैनिकांना युतीच्या नेत्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. कोणी गैरफायदा घेत नाही याकडे लक्ष देण्याचं देखील आवाहन करण्यात आलंय. आपण पाहू शकतो मतदानानंतर बोटावर मार्कर पेनचा वापर करण्यात येतोय आणि मार्कर पेनची ही शाई बोटावरून सहज पुसली जाते. त्यामुळे पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा एकच व्यक्ती मतदान करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्या पार्श्वभूमीवर आता सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. कुणी या गोष्टीचा गैरफायदा घेत नाहीये ना याकडे लक्ष देण्याचं आवाहन केलं जात आहे.